आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीशी. आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. चंद्रभागेच्या वाळवंटी, साधू संतांची ही दाटी. चंद्रभागेच्या वाळवंटी, साधू संतांची ही दाटी. कशी येऊ दर्शनासाठी, मिळेना जागा, सांगा पांडुरंगा, मिळेना जागा, सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरली गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरली गंगा. पंढरीच्या पांडुरंगा घेऊन या डोंगा, सांगा पांडुरंगा, घेऊन या डोंगा, सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. टाळ मृदंगाची घाई, संत नाचे ठाई ठाई. टाळ मृदंगाची घाई, संत नाचे ठाई ठाई. म्हणून विठ्ठल रुक्माई धाव जीवलगा, सांगा पांडुरंगा, धाव जीवलगा, सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीशी. आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.